नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी आज 5 मोठ्या ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहेत. ते म्हणजे कोणत्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ काही नाही, 2च मिनिटाचा फक्त व्हिडिओ आहे. व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार मंडळी, मराठवाड्यात शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होते. कर्जमाफीचं राजकारण, उसाच्या दराचा संघर्ष आणि हवामानामुळे झालेलं प्रचंड नुकसान. पुढील 30 सेकंदात जाणून घ्या नेमकं पेटलंय काय मराठवाड्यात. पहिलं म्हणजे कर्जमाफी, सर्वात मोठा स्फोटक मुद्दा. लातूर, बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर या जिल्ह्यात शेतकऱ्यांची कर्ज डोक्यावर बसली आहेत. राज्य सरकार म्हणतंय मोठी कर्जमाफी सध्या शक्य नाही आणि यामुळे शेतकरी वर्गात नाराजी प्रचंड वाढली आहे. अनेक शेतकरी सांगतात सरकारचं आश्वासन फक्त कागदावर, पण बँकेची नोटीस मात्र रोज. NPA वाढली, कर्ज थांबलं आणि शेतकरी अस्वस्थ झाला. याच मुद्द्यावर आंदोलन पुन्हा जोरात पेटण्याचे संकेत दिसत आहे. नंबर 2 म्हणजे काय? पावसामुळे पिकाचं नुकसान, पीक विमा मिळेपर्यंत संघर्ष. यावर्षी मराठवाड्यात पावसाच्या तडाख्याने खरीप मोडीत निघाला. सोयाबीनवर करपा, फुलकिडा, काळा डाग. काही ठिकाणी 30% तर काही गावी थेट 50% नुकसान झाले. शेतकऱ्यांची मागणी एकच, नुकसान भरपाई द्या, पीक विमा लवकर द्या. परंतु प्रत्यक्षात पैसे मिळवायला उशीर. निरीक्षण पथक येतात, फोटो घेतात, पण मदत मात्र थांबलेली असते. आणि म्हणूनच हा मुद्दा आता लोकल पातळीवर मोठा संताप निर्माण करतोय. आता तिसरी म्हणजे कोणती आहे आपली माहिती? ऊसाचा दर 4000 रुपयाहून मोठी लढाई. बीडमध्ये ऊसाचा दर 4000 रुपयाहून मोठे आंदोलन सुरू झाले. लातूर आणि उस्मानाबादमध्ये हा संघर्ष पसरतो. कारखानदार एक दर सांगतात, शेतकरी दुसरा सांगतात आणि मध्ये अडकतो शेतकरी. साखर उद्योगाचे खर्च वाढले, उत्पादन कमी झाले आणि त्याचा थेट फटका मराठवाड्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांना बसतोय. चौथं म्हणजे काय? बाजारभाव कोसळला वर नवा वाद. तूर, मूग, उडीद, सोयाबीन या कडधान्याचे बाजारभाव कोसळले आहेत. MSPपेक्षा कमी दरामुळे शेतकरी डोकं धरून बसले आहेत. MSP हमी कायदा पुन्हा चर्चेत. शेतकरी म्हणतात MSP हमी नाही तर शेती कशी चालवायची? पाचवं म्हणजे काय? पुढील 7 दिवसात मोठं आंदोलन होणार. सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज बच्चू कडू यांनी सांगितलेली आहे. मराठवाड्यात कर्जमाफी, पीक विमा, ऊस दर, बाजारभाव हे चारही मुद्दे एकत्र पेटले आहेत. लोकल संघटना, शेतकरी संघटनामध्ये सध्या प्रचंड चर्चा चालू आहे. लातूर, बीड, उस्मानाबादमध्ये अचानक आंदोलन, किसान मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चे याची शक्यता सर्वाधिक आहे. तर मंडळी, मराठवाड्यात शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे. आम्ही तुम्हाला पुढील अपडेट सतत देत राहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेतकऱ्यांची बातमी पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि हां, शेतीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं, कारण तुम्हाला असेच आम्ही खूप खूप नवीन नवीन माहिती देणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही जर माझ्या याबद्दल चांगलं वाटत असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते. आम्ही त्या व्हिडिओ तुमच्या प्रॉब्लेमवर आम्ही एक व्हिडिओ घेऊन येत आहोत. मला प्रत्येक कमेंटमध्ये सांगा. हां, पण एक मात्र नक्की करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मंडळी. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.